आज खऱ्या अर्थाने आदरणीय दादांच्या आणि आदरणीय साहेबांच्या उपस्थितीमध्ये आज ही प्रचार सभेचं आपण आयोजन केलेलं आहे आणि ह्या सभेसाठी आपल्याला आदरणीय दादा आणि आदरणीय साहेब संबोधित करणार आहेतच, परंतु मी साहेबांना जरूर सांगेल, साहेब, ह्या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची ताकद नंबर एक ची ताकद आहे. साहेब बोलतील का तुझ्या जन्माच्या आधीपासून मी या तालुक्यामध्ये येतोय, तर मला तालुक्याची माहिती सांगण्याची गरज नाही. परंतु मी साहेबांना, साहेब, आज ही निवडणुकीला आम्ही सामोरं जात असताना त्यामध्ये अनेक वर्ष आपल्या सानिध्यात आम्ही काम करतोय. आपल्या मार्गदर्शनाखाली आम्ही आपली पक्षाची संघटना आणि संघटन तयार करतोय. हे सर्व करत असताना आपण महायुतीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर आपण सर्वांनीच कर्जत तालुक्यामधील आपल्याला सर्व कर्जत असेल, खोपोली असेल, खालापूर असेल, आम्ही सर्वांनी आपले हात मजबूत करण्यासाठी आपल्यासोबत आम्ही येण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर साहेब, आपण काम करत असताना, महायुतीमध्ये काम करत असताना लोकसभेची निवडणूक आली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये साहेबांनी आदेश दिला, आपल्याला उबाठा शिंदे गटाचे उमेदवार अप्पांचं काम करायचं आहे, श्रीरंग बारणे साहेबांचं काम करायचं आहे. साहेब, आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या शब्दाचा मान ठेवला. सर्व कार्यकर्ते पेटवून उठले. कुठल्याही कार्यकर्त्याची इच्छा नसताना सुद्धा शिंदे गटाचं काम करायचं नाही. सर्व कार्यकर्त्यांना आम्ही सर्व प्रमुख पदाधिकारी समजावत होतो का आपल्याला साहेबांचा आदेश आहे, साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला श्रीरंगआप्पा बारणेंचं काम करायचं आहे. परंतु पन्नास टक्के कार्यकर्त्यांनी आमचं ऐकलं, पन्नास टक्के कार्यकर्त्यांनी बाबूशेठ आपलं ऐकलं सुद्धा नाही. परंतु आम्ही प्रामाणिकपणे साहेब बारणे साहेबांचं काम केलं. काम केल्यानंतर बारणे साहेबांनी साधा कर्जतमध्ये येऊन आपल्या कार्यकर्त्यांची एक विचारपूस केली नाही, साधा एक फोन सुद्धा केला नाही.
त्यानंतर थोरवे इथले आमदार आहेत, आमदारांनी वारंवार आपल्या पक्षावर टीका केली, आपल्या नेतृत्वावर टीका करत असतात, आपल्या नेतृत्वावर कायम चुकीच्या पद्धतीने वक्तव्य करत असतात. तुम्ही असाल, दादा असेल, आम्ही सर्व मंडळी असेल, अनेक वेळा ते सांगत असतात काही झालं तरी चालेल, मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बरोबर आघाडी करणार नाही, युती करणार नाही. साहेब, आम्ही आपण मला जिल्हाध्यक्ष केला, मी जिल्हाध्यक्ष म्हणून प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टी बरोबर युती झाली पाहिजे म्हणून माझं पत्र मी त्यांच्या भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षांना दिलं. मी त्यांना अनेक वेळा भेटलो, अनेक वेळा फोन केलं, त्यांना सांगितलं आपल्याला कर्जत तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, आपल्या विचाराचा पक्ष म्हणजे उबाठा असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल, अशी आपण युती आघाडी करू. परंतु लास्टपर्यंत साहेब आपल्याला त्यांनी फक्त कुठलाही होकार दिला नाही. महेंद्र थोरवे वारंवार आपल्याला सांगत होते की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बरोबर आम्ही युती करणार नाही, राष्ट्रवादी पार्टीला आम्ही इथून हद्दपार करू. मी महेंद्र थोरवेला आपल्या आजच्या प्रचार सेवेच्या निमित्ताने सांगेन, दोन्ही वेळा आपण जे आमदार झालात ते आमदार फक्त भारतीय जनता पार्टीच्या जीवावर झालेला आहात, हे सुद्धा तुम्ही विसरता कामा नये. साहेब, पहिला मला वाटतं एकोणीसला महेंद्र थोरवेला भारतीय जनता पार्टीने आमदार केलं. आपले उमेदवार सन्माननीय लाड साहेब होते. तुम्ही माझी दोन हजार एकोणीसला लाड साहेबांनी मी उमेदवारी लढणार नाही, मला निवडणूक लढायची नाही म्हणून लाड साहेबांची मन धरणी करण्यासाठी तुम्ही कर्जतला आला होतात. रात्री बारा वाजता आपली मला वाटते फॉरेस्ट हॉटेलला मिटिंग झाली. लाड साहेबांनी सांगितलं मला निवडणूक लढवायची नाही. लाड साहेबांनी सांगितलं सुधाकर घारेला तिकीट द्या. साहेबांनी माझ्या नावाची घोषणा केली. एकोणीसला मला उमेदवारी मिळाली म्हणून साहेबांनी सांगितलं. इथून आम्ही खोपोलीला चाललो होतो. खोपोलीला एक मीटिंग होती, रात्री एक वाजता होता. एक नंतर रामशेठ आपल्याला सर्वांना माहिती आहे, खोपोलीपर्यंत पोहोचेपर्यंत परत लाड साहेब तयार झाले, मी लढायला तयार आहे. साहेबांनी माझ्या कानात सांगितलं, सुधा भाऊ, भाऊ आपली उमेदवारी लढतात. मी साहेबांना सांगितलं, साहेब भाऊ जर उमेदवारी लढत असतील तर कधीही आपल्यासाठी चांगलं आहे, भाऊंचा अनुभव आपल्या पक्षासाठी मोठा आहे, भाऊंचं काम या मतदारसंघासाठी मोठं आहे. मी एका क्षणात कुठलाही विलंब न करता पुन्हा साहेबांना सांगितलं का लाड साहेबच आपले उमेदवार असतील. लाड साहेबांनी उमेदवार लाड साहेबांनी उमेदवारी लढवली, तिथे महेंद्र थोरवेंचा विजय झाला, लाड साहेबांचा पराभव झाला. रामशेठ आपण जातीने काम केलं, सगळ्या बाजूने आपण त्यांना मदत सुद्धा केली.
परंतु ज्या पक्षाच्या जीवावर थोरवे आमदार झाले, अगदी आठ दिवसामध्ये थोरवेंची काहीतरी प्रेस कॉन्फरन्स होती, कुणीतरी बाईट घेतली, आठ दिवसामध्ये थोरवे बोलायला लागले, मला जर पक्षाचा आदेश आला तर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला मी रस्त्यावर फिरू देणार नाही. हे सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला, शेवटच्या कार्यकर्त्याला माहिती आहे. थोरवेंनी प्रत्येक वेळी भारतीय जनता पार्टीचा अपमान करण्याचं काम केलंय. साहेब, आपण ह्या सात आठ वर्षामध्ये माझ्याकडे नेतृत्व आल्यापासून एकोणीस पासून साहेब मी नेतृत्व करतोय. आपण मला आदेश दिल्यावर मी नेतृत्व करायला सुरुवात केली, पण एकोणीस पासून आज मला वाटते पंचवीस उजाडलाय, सहा सात वर्ष झाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून भारतीय जनता पार्टीला एका शब्दाचाही चुकीचा उल्लेख आजपर्यंत साहेब झालेला नाही. आजपर्यंत भारतीय जनता पार्टीचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आदर केलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा आपल्या पार्टीचा आदर केलेला आहे, हे सुद्धा मी सांगायला विसरणार नाही. तर नंतर आता ही निवडणूक आली, विधानसभा आली. विधानसभेला साहेब आपल्याला माहिती आहे दोन हजार चोवीसच्या विधानसभेला माझा डीओ असताना साहेबांनी तुम्हाला महायुतीमध्ये महायुतीमध्ये कुठलाही मिठाचा खडा टाकायचा नव्हता. महायुती टिकली पाहिजे, महायुतीला खऱ्या अर्थाने ताकद दिली पाहिजे, महायुतीमध्ये कुठल्याही प्रकारचं चुकीचं घडलं नाही पाहिजे. यासाठी साहेब तुम्ही मला सुद्धा शांत बसायला सांगितलं, माझी सुद्धा उमेदवारी साहेब तुम्ही मी कापली म्हणणार नाही, मला थांब मला तुम्ही थांबण्याचा आदेश दिला. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व प्रमुख कार्यकर्ते होते, सर्व कार्यकर्त्यांची इच्छा होती, सुधा भाऊ आपण अनेक वर्ष काम केलंय, आपल्याला ही निवडणूक लढवावी लागेल, या निवडणुकीला सामोरं जावं लागेल. मी सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं, सर्व कार्यकर्त्या खालापूर खोपोली कार्यकर्त्यांची बैठक झाली नितीन शेठ. त्या बैठकीमध्ये मी बोललो, बाबा आपण चुकीचं काम केलं तर आपल्या प्रदेशाध्यक्ष साहेब आहेत, साहेबांना कुठेतरी खाली बघावं लागेल. मला न विचारता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्वच्या सर्व कार्यकर्त्यांनी सुवर्णाताई एका हाती राजीनामे पक्षाकडे पाठवले. त्यांनी सांगितलं आपल्याला पक्षाने उमेदवारी दिली नाही, साहेबांना अडचण होते, साहेबांना अडचण होत असल्यामुळे आपल्याला पक्षामध्ये कुठल्याही चुकीच्या पद्धतीने करायचं नाही. सर्वांनी राजीनामे दिले आणि आम्ही अपक्ष, मला शेवटी निर्णय घ्यावा लागला. दीपक शेठ, आपण सर्वांनी अपक्ष पद्धतीने निवडणुकीला सामोरे गेलो. त्यामध्ये साहेब कर्जत असेल, खालापूर ग्रामीण असेल, त्या सर्व परिसरामध्ये नंबर एक ची मतं मी अपक्ष असून सर्वांना माहिती आहे, मी बोलणार नाही साहेब, तुम्ही मला मदत केली, पण सर्वांना माहिती आहे आज सुधाकर घारे हा तटकरे साहेबांचा एक सच्चा सैनिक आहे आणि त्यासाठी मला कर्जत आणि खालापूरमधल्या सर्व कार्यकर्त्यांनी डोक्यावर उचलून घेतलं. साहेब, मला नव्वद हजाराहून जास्त मतं माझ्या सहकाऱ्यांच्या आणि माझ्या कार्यकर्त्यांच्या आणि पदकारां पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मिळाली. साहेब, हजार दोन हजार मतं जर मिळाली असती तर साहेब आज मी आमदार म्हणून या व्यासपीठावर असतो. या कर्जत आणि खोपोलीमध्ये विरोधी पक्षाला नितीन दादा उमेदवार सुद्धा मिळाला नसता अशी परिस्थिती आपण केली असती. आज साहेब कर्जत नगर परिषदेची निवडणूक होते, खोपोली नगर परिषदेची निवडणूक होते, माथेरानची निवडणूक होते. निवडणूक होत असताना आमचे जे विचार होते उमाताई, आपले जे विजन आहे ते विजन आम्ही जेव्हा महायुतीमध्ये आम्हाला समजलं का तर आम्हाला युतीमध्ये त्यांची युतीमध्ये दोन्ही पक्षाची त्यांनी युती केली. मग नितीन दादाने आम्ही दोघं जण बसलो. नितीन दादांनी सुद्धा त्यांच्या पक्षप्रमुखांच्याकडनं असेल, त्यांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्याकडनं असेल, एक परवानगी घेतली. आमचे दोघांचे विजन, आमचे दोघांचा विचार, दोघांचा विचार जुळले. आम्ही ठरवलं कर्जतमध्ये असेल, माथेरानमध्ये असेल, नेरळमध्ये असेल, सुवर्णाताई आपण खऱ्या अर्थाने परिवर्तन विकास आघाडी करायचं ठरवलं. या तिन्ही मतदार तिन्ही नगरपालिका नगर परिषदेमध्ये आपण परिवर्तन विकास आघाडी घडवून आणली. आघाडी घडवून आणल्यानंतर विरोधकांच्या पायाखालची वाळू नितीन दादा नक्की सरकलेली आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. आज इथे आजी आमदार, माजी आमदार, अजून बाहेर गेलेले आमदार, अजून बाहेर गेलेले मंत्री कर्जतची नगर परिषद निवडून आणण्यासाठी सुवर्णाताई प्रयत्न करतायत. मी सुवर्णाताईने सांगेन, दोन हजार सोळा मध्ये मागची तुमची निवडणूक झाली होती, बरोबर? एकोणीसला ना? एकोणीसला मागची निवडणूक झाली होती. सुवर्णाताईंनी शिवसेनेमधून निवडणूक लढवली होती. सुवर्णाताईंनी निवडणूक लढवल्यानंतर एक अभ्यासू चेहरा, एक चांगलं घराणं, जोशी कुटुंबावर प्रेम करणारी मंडळी कर्जतमध्ये सर्व पेटून उठली होती. सुवर्णाताईला कर्जत शहराने, कर्जत नगरपालिकेने नितीनदादा तुमच्या सर्वांच्या माध्यमातून सुवर्णाताईला तुम्ही नगराध्यक्ष बनवलं. सुवर्णाताईला काम करण्याची त्यांची इच्छाशक्ती मोठी आहे. त्यांनी काम करण्याचे अनेक प्रयत्न केले. मला तेव्हा वाटतं एक संघ शिवसेना होती तेव्हा मला वाटतं महेंद्र धोबेला हे शिंदे साहेब ओळखत पण नसतील सुवर्णाताई, बरोबर ना?
नगर विकास मंत्री शिंदे साहेब होते. सुवर्णाताईंनी जाऊन कर्जत शहरासाठी अनेक कामं मंजूर करून आणली. त्यामधलं मला भिशीगाव गुंडग्याकडे जाणारा एक भुयारी मार्ग असेल, अनेक रस्ते असतील, अनेक पाणी योजना असतील, या सुवर्णाताईंनी मंजूर करून आणल्या. तर लगेच काही साहेब विघ्न संतोषी लोकांना ते सहन झालं नाही. महेंद्र थोरवेंना समजलं, आज मी आमदार आहे आणि सुवर्णाताई इथे कामं मंजूर करून आणतात, जर एक नगराध्यक्ष आमदारापेक्षा जास्त काम करू शकतो हे थोरवेंना समजल्यानंतर थोरवेंची पायाखालची वाळू सरकली. थोरवे साहेब शिंदेना भेटायला गेले. त्यांना खोटं बोलत नाही ना? थोरवे साहेब शिंदे साहेबांना भेटायला गेले. थोरवे साहेबांनी शिंदे साहेबांना काहीतरी चुकीच्या माध्यमातून काहीतरी सांगितलं, चुकीच्या माध्यमातून काहीतरी चुकीचं सांगून ती कामं कामांच्या गोष्टी आणला. कामांच्या गोष्टी आणून सुवर्णाताईंची काम करण्याची शक्ती होती. पुष्पाताई दगडेंची उमेदवारी देत असताना पुष्पाताई एक भावनिक आणि सर्वसामान्य कुटुंबामधल्या एक महिला आहे. पुष्पाताईंनी अनेक आजी माजी नेत्यांना भेटण्याचा प्रयत्न केला. पुष्पाताईंना सर्वांनी आशीर्वाद दिला. पुष्पाताई, तुमच्या आम्ही सोबत आहे, तुम्ही चला, तुम्हाला तुम्ही निवडणूक लढा, आम्ही तुमच्या सोबत आहे. परंतु पुष्पाताई निवडणूक लढवत असताना पुष्पाताईंची उमेदवारी आपण जाहीर केली. पुष्पाताईंची उमेदवारी जाहीर केल्यानंतर पुन्हा एकदा कोणतरी आपल्या घराची घराणेशाही उठवायला तयार झाले. पुन्हा एकदा घराणेशाही मधला उमेदवार देण्याचं त्यांनी काम केलं. अनेक दिवस ते सांगतायत की आपल्या कर्जतचा आम्हाला सर्वांगीण विकास करायचा आहे, कर्जतमध्ये हे काम करायचं आहे, कर्जतमध्ये ते काम करायचं आहे. मी जनतेला, कर्जतच्या जनतेला सांगेल, पंधरा वर्ष या मतदारसंघाचे आमदार सुरेश भाऊ लाड साहेब होते. आता सहा वर्ष आमदार महेंद्र थोरवे आहेत. एकवीस वर्षामध्ये तुम्हाला कर्जतचा विकास करता आला नाही का? मग तुम्हाला आता कर्जतच्या नगरपालिकेची आठवण झाली. एकवीस वर्षात तुम्हाला जर कर्जतचा विकास करता आला नाही आणि आता तुम्हाला जर कर्जतचा विकास करायचा असेल तर कर्जतची सुज्ञ जनता तुम्हाला दोन तारखेला कोणाच्या हातात विकास केला पाहिजे आणि कोणी विकास केला पाहिजे यासाठी कर्जतची जनता अगदी सुज्ञ आहे. ते सुज्ञ जनता योग्य त्या उमेदवाराला मतदान करतील असा मला विश्वास आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, कर्जतमध्ये मोठा पाण्याचा प्रश्न आहे. कोतवाल नगर असेल, अमराई असेल, अनेक वर्ष तिथे कमी दाबाचं पाणी पाणी येत आहे. सुवर्णाताईने पाच वर्ष या नगरपालिकेचं अगदी सुसज्ज काम केलं. सुवर्णाताईंचा कालावधी संपल्यानंतर तिथे प्रशासन आलं. प्रशासन आल्यानंतर इथले आमदार इथल्या मुख्य अधिकाऱ्याला बस म्हणजे बस, उठ म्हणजे उठ अशा पद्धतीने त्यांच्याबरोबर वागणूक करतायत. कुठल्याही विकास कामाचं धोरण नाही, कुठलाही विजन नाही. कर्जत तालुक्यामध्ये ट्रॅफिकची समस्या मोठी आहे, कर्जतमध्ये स्वच्छतेची समस्या मोठी आहे, आरोग्याची सुविधा समस्या मोठी आहे, महिलांसाठी स्वच्छतागृह सुद्धा कर्जतमध्ये नाही. एकवीस वर्ष असलेले यांचे आमदार दोन तीन वर्ष यांच्याकडे नगरपालिका प्रशासक आहे, यांनी स्वतः यांच्या भाच्यानी आणि यांनी नगरपालिका चालवली हे आपल्या सर्वांना माहिती आहे. यांच्या माध्यमातून आपण जर पाहिलं असेल, चार फाट्यावर जर यायचं असेल तर तीन तीन तास आपल्याला ट्रॅफिकचा प्रश्न होतोय. लोकांना सांगतायत नगराध्यक्ष आमचा निवडून आला पाहिजे, जर नगराध्यक्ष आमचा निवडून आला नाही तर सत्तेत आमचा पक्ष आहे, मग पुढची कामं होणार नाही. मी सर्व कर्जतकरांना सुद्धा कर्जतकरांना सांगेल, कर्जतचा विकास करायचा असेल तर पुष्पाताई दगडेंना आपण मतदान केलं पाहिजे आणि आपल्याला कर्जतच्या विकासासाठी निधी पाहिजे असेल तर आपल्याकडे आपले आदरणीय दादा हे या महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री आहेत. कर्जतसाठी फक्त आणि फक्त निधी दादाच देऊ शकतात हे आपल्याला सर्वांना या ठिकाणी मी सांगेल. खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं, लोकांना फसवायचं, या पद्धतीने आपण काम करत आलात. साहेब, दोन हजार अठरा मध्ये लाड साहेब आमदार असताना कर्जतला आणि मुरबाडला जोडणारा जो मुख्य ब्रिजचं काम चालू आहे, दोन हजार अठराला ब्रिजचं काम सुरू होत असताना एकोणीसला त्याचं भूमिपूजन झालंय. एकोणीसला जर भूमिपूजन झालंय, त्या भूमिपूजनाला आज आठ वर्ष झाली साहेब, त्या भूमिपूजनाचा अजून काही पत्ता नाही, अजून तसंच ते कामं पडल्यात. साहेब, आपण बघितलं असेल बरीच कामं कर्जतमध्ये रेंगाळलेली आहेत. आता मी जास्त वेळ घेणार नाही, आदरणीय साहेबांना आणि दादांना ऐकायचं आहे. नंतर आपल्या खोपोलीची सभा सुद्धा आपल्याला वेळेत वेळेत सुद्धा पोहोचायचं आहे. साहेब, मी आपल्याला सांगेल, कर्जत व्यापाऱ्यांचा मोठा मोठे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सुद्धा खऱ्या अर्थाने आपण मार्गी लावणं गरजेचं आहे. कर्जतमध्ये सर सर्व एक्सप्रेस गाड्या कर्जतमध्ये पूर्वीपासून थांबत होत्या आणि कोविडच्या काळापासून त्या एक्सप्रेसच्या गाड्या थांबायच्या बंद झाल्या. साहेब, मी तुम्हाला पत्र दिलं, तुम्ही त्वरित ते पत्र रेल्वे केंद्रीय रेल्वे मंत्र्यांना दिलं. रेल्वे मंत्र्यांनी सुद्धा त्याचा आढावा आणि अहवाल मला वाटते मागितला आहे, तो सुद्धा आपण मार्गी लावावा. कर्जतच्या माझ्या व्यापारी बंधवांना सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने ताकद द्यावी. कर्जतमधल्या ज्या सुखसुविधा आहेत, मुख्य ती कामं असतील साहेब, आपल्या माध्यमातून मार्गी लावावी. मी जास्त वेळ घेणार नाही, आपल्याला दादांना आणि साहेबांना बोलायचं आहे. मी पुन्हा एकदा कर्जतच्या जनतेला आवाहन करेल का आपली परिवर्तन विकास आघाडी आहे, परिवर्तन विकास आघाडीमध्ये पुष्पाताई दगडे या आपल्या उमेदवार आहेत आणि एकवीस नगरसेवक आपले आहेत. त्यामध्ये आपली निशाणी घड्याळ आहे, मशाल आहे आणि रिक्षा आहे. या तिन्ही चिन्हावर आपण शुद्ध कर्जतची शुद्ध जनतेने बहुमत देऊन प्रचंड मताने आपल्या अध्यक्षाला आणि एकवीस उमेदवारांना निवडून आणावं अशी आपल्याला मी एक आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय परिवर्तन विकास आघाडी.